फन फेअर आनंदमेळा नॅशनल कंझ्युमर फेअरचे स्नेहालयच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते शुभारंभ. प्रदेशातील झोके आणि दहा हजारांहून जास्त विविध प्रजातींचे मासे बघण्याची सुवर्णसंधी. क्लेरा ब्रूस हायस्कूल मैदान, स्टेशन रोड येथे नॅशनल कंझ्युमर फेअर आनंद मेळ्याचा शुभारंभ स्नेहालयच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी वसंत लोढा, प्राध्यापक माणिक विधाते, नगरसेविका रुपाली कदम, ॲडव्होकेट शिवाजी कराळे, ॲडव्होकेट सलीम रंगरेज, माजी नगरसेवक रूपसिंग कदम, चंद्रकांत पाटोळे, साहेबराव विधाते, आशुतोष बोथारिया, सुनील नायर, सुभाष सबरवाल, आशिष घासे आदी उपस्थित होते. यावेळी वसंत लोढा म्हणाले की अहमदनगर शहरातील नागरिकांसाठी आणि बालगोपालांसाठी आनंद मेळ्याचं उद्घाटन झालं असून नगर शहरातील नागरिकांना वेगळं काहीतरी या हेतूनं खेळण्यासाठी हे नियोजन केलं असून हे एक आनंदाची पुरवणी असून या आनंद मेळाव्यात सहभागी व्हावे. तसेच प्राध्यापक माणिक विधाते आणि नगरसेविका रुपाली पारघी कदम यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. आणि आनंद मेळ्याचे आशुतोष बोथारिया म्हणाले की अहमदनगर शहरातील नागरिकांसाठी पहिल्यांदाच ॲक्वा टनल शोचं आयोजन करून यामध्ये दहा हजारांहून जास्त विविध प्रकारचे मासे बघण्यासाठी ठेवण्यात आले आहेत. दुबई, सिंगापूर विविध मोठ्या शहरात असणारे झोके हे आता अहमदनगर शहरामध्ये लावण्यात आले असून यामध्ये जापनीज झोके, टॉवर, सुनामी, आयपेल टॉवर अशा विविध प्रकारचे झोके असून या ठिकाणी स्टॉल ठेवण्यात आले आहेत. यामध्ये पन्नास हजारांहून जास्त व्हरायटी साहित्य आहे. यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह भेट द्यावी असे आवाहन देखील करण्यात आलंय.
आपने कहीं नहीं देखे होंगे, वो आपको इस बार नगर में पूरे परिवार के साथ आप आकर इसका आनंद ले सकते हैं. ये एक पूर्ण मनोरंजन का कार्यक्रम है. साथ में लेडीज़, बच्चे और सभी परिवार के लोगों के लिए हमने करीब एक पचास हज़ार वेराइटीज़ के शॉप्स, जो एक एक वस्तु आपको वहाँ पर मिलेंगी, ऐसे करीब पूरे प्रांत से, पूरे भारत देश से अलग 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 राष्ट्र, अलग अलग पूरे
देश,
राज्यों से आए हुए लोग, उन्होंने यहाँ पर स्टॉल लगाया हुआ है, जिसमें आपको आपके परिवार के लिए पूरे खरीदी के लिए एक बहुत बड़ा प्लेटफॉर्म मिलेगा और साथ में खान पान के शौकीन लोगों के लिए भी करीब सारी वैरायटीज़ यहाँ पर उपलब्ध है. तो आप सभी नगरवासियों से हमारा गुजारिश रहेगा, हमारा निवेदन रहेगा कि एक बार अपने पूरे परिवार को लेकर हमारे इस under water fish aquarium tunnel, जो कि आपका Clara Bruce high school के मैदान में लगा हुआ है, कोठी है, क्लेरा ब्रूस हाई स्कूल कोठी में लगा हुआ है। पार्किंग की भरपूर व्यवस्था की गई है और आप सभी से एक बार फिर से मैं निवेदन करूंगा कि एक बार हमारे कार्यक्रम में आकर और इसको सफल बनाने में हमारी मदद करें। आज आपके नगर शहर में हमने ये हमारा नया उपक्रम जो आप देख रहे होंगे, fish under water fish aquarium tunnel, जो कि दुबई, सिंगापुर ऐसे बड़े बड़े शहरों में रहता है, तो उसका ही पूरा सेम टू सेम कॉपी यहाँ पर हमने तैयार किया हुआ है, जो करीब दस हज़ार वेराइटीज़ के अलग अलग फिशेस जो आपको कहीं देखने नहीं मिलेंगे, हमने विदेशों से मंगाकर आप सारी जनता के लिए यहाँ पर उपलब्ध कराया हुआ है। और साथ में ही ऐसे ही जापानी झूले जो कि नगर में आज तक नहीं आए हुए हैं, जैसे कि स्क्रीन टावर और सुनामी और एक आईफिल टावर।
नॅशनल कंझ्युमर पार्कने अहमदनगर शहरातील शालेय विद्यार्थी यांच्यासाठी खरं तर एक मेजवानी आणलेली आहे. आपण आपल्या जर मागे पाहिलं तर मुलांसाठी खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहमदनगर शहरामध्ये प्रथमच या ठिकाणी बंदिस्त या ठिकाणी जो पार्क केलेला आहे त्याने आहे की ज्यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे फिशेस त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर ही खरं तर नगर शहरातल्या लोकांसाठी एक मेजवानी आहे. माझ्या माहितीनुसार अहमदनगर शहरामध्ये अशा प्रकारचा पार्क आणि अशा प्रकारचा मेळावा हा प्रथमच या ठिकाणी भरत आहे. या क्लेरा ब्रुस्के हाय हायस्कूलच्या या ग्राउंडवर अशा प्रकारची मेजवानी खरं तर आपल्या नगरकरांना मिळाली आहे. माझ्या आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती राहणार आहे की आपण सुद्धा या प्रकार याची मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर जाहिरात करून अहमदनगर शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शाळा आहेत, जे कॉलेजेस आहेत किंवा जे हौशी लोक आहेत त्या लोकांसाठी सुद्धा ही माहिती त्यांना पोहोचली पाहिजे की ज्यामुळं ते सुद्धा अशा प्रकारच्या शहरामध्ये जी या मंडळीने, सुभाषभाईंनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी ही जी सेवा, ही जी सर्व्हिस करत आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा आपण या ठिकाणी फायदा घेतला पाहिजे. खरं तर आजच्या या मेळाव्याच्या उद्घाटनासाठी शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप या ठिकाणी येणार होते, परंतु अचानक त्यांना काही काम निघाल्यामुळे ते येऊ शकले नाही. मग त्यांच्या गैरहजेरीमध्ये राखीव खेळाडू म्हणून साहजिकच या ठिकाणी आमच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झाले आहे. मी नगर शहराच्या वतीने यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. नगरच्या लोकांसाठी अशा प्रकारची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल नगर शहराचे आमदार माननीय संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने त्यांना खूप धन्यवाद देतो.